नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात काही नाराजी नाट्य रंगले. ते नाराजी होती का नाराजीचं नाट्य होतं का त्या भेटीगाठीच्या सत्रांना मीडियानं नाराजीचं स्वरूप दिलंय माहित नाही. पण मीडियात काय खबरा येत आहेत त्यावर भाजपवर काही परिणाम होतोय का किंवा अन्य पक्षावर काही परिणाम होतोय का याचा विचार करण्याची गरज आहे. मी नेहमी म्हणत असतो की राजकारणात घडणाऱ्या घडामोडी, त्याचं निर्माण केलेलं चित्र आणि त्यामागचे डावपेच, अपेक्षित घटना याचा विचार नेहमी केला पाहिजे. काय घटना घडल्यात? एकनाथ शिंदे दिल्लीत गेले, अमित शहांना भेटले. त्याच्या आधी शिवसेनेच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकल्याची बातमी आली. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून मंत्र्यांना भेटले, मंत्र्यांनी काहीच नाराजी नसल्याचं सांगितलं. त्याच्या आधी म्हणजे एक एक घटना मागे येतोय आपण. एक घटना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीत गेल्याची, दुसरी घटना मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकल्याची, त्याच्या आधीच्या घटना शिंदेचे वेगवेगळे लोक हे भाजपात घेऊन त्यांना भाजपची उमेदवारी देण्याची. जेव्हा अशा घटना सातत्याने घडत असतात तेव्हा मीडिया बसून एक अर्थ काढतो आणि तो अर्थ तुमच्या समोर देतो. सगळं ठीक नाहीये. या घटनेला आणखी एक पूरक म्हणजे अजून एक अशी घटना घडली की अजित पवार उपमुख्यमंत्री वर्षावर गेले, फडणवीसांशी बोलले. अजित पवारांचं वर्षावर जाणं, फडणवीसांना भेटणं हे काही एकदा घडणारी घटना नाहीये. पण या घटना चालू असताना अजित पवार गेले आणि फडणवीसांना भेटले. मीडियाने अर्थ काढला, गेले तर एकनाथ शिंदे जाऊ दे, मी तुमच्या सोबत आहे, आपल्यात मतभेद नाहीत, असं अजित पवार बंद खोलीत म्हणाले. मीडियाला बंद खोलीतल्या गोष्टी एवढ्या कळतात ना, जणू काही त्या बंद दाराआड यांचा एक कॅमेरा असतो आणि तो सगळं शूट करून या मीडियाला कळवत असतो. कोणतं सूत्र आहे मला माहित नाही. वर्षावर फडणवीसांचं सूत्र की कुत्रं ते ह्यांना बाहेर येऊन भुंकून सांगत असेल तर मला माहित नाही. पण या सगळ्या बातम्या मीडियाने दिल्या. आता मला जर असं या बातम्यांना एक वेगळाच अर्थ मी लावत होतो या बातम्यांचा, कारण एकनाथ शिंदेंना दिल्लीत पत्रकारांनी विचारलं काय वेगळी चूल मांडायची आहे का? ते म्हणले अहो वेगळी चूल कसली आली आहे, मी आलो होतो बिहार निवडणुकीत यश मिळाल्याबद्दल अमित शहांचं अभिनंदन करायला, नंबर 1. नंबर 2, आम्ही पुढच्या निवडणुका महायुती म्हणून लढणार आहोत.
जिथे शक्य नाही तिथे महायुती होणार नाही, जिथे शक्य आहे तिथे महायुती होईल. नगरपालिका निवडणुकीत, मनपा निवडणुकीत आम्ही महायुती करणार आहोत, हे एकनाथ शिंदे बोलतात. मीडियात येतं, नाराज झालेत, गेलेत. एकनाथ शिंदे बंगल्याबाहेर पडल्यावर नाराज होऊनच पडतात की काय असा प्रश्न आहे. लोक नाराज झाल्यावर बंगल्यात बसतात, एकनाथ शिंदे बाहेर गेले की लोक नाराज झाले म्हणतात. कमाल आहे म्हणजे मीडियाची. असो, एकनाथ शिंदेनी या सगळ्या गोष्टीचा स्पष्टपणे खुलासा करून टाकला. मंत्रिमंडळाच्या बैठकीवर नाराजीचा सूर जेव्हा आळवला जाऊ लागला तेव्हा एकनाथ शिंदे बैठकीत होते, बाकीचे मंत्री आलेले नव्हते. त्यांचे मुद्देच वेगळे होते. त्यांचे मुद्दे होते विकास कामांचा आमदार म्हणूनचा निधी, त्यांचे मुद्दे होते कारण उमेदवारांची देवघेव करणे हा तर महायुतीतला नेहमीचा प्रकार आहे. हा, ऐन वेळेला कोणाला घेऊन ज्यांना शिंदेना द्यायचं नाही अशांना भाजपनं घेऊन उमेदवारी देणं हे आवडले नसतं कदाचित. पण मला परभणीतल्या पूर्णाची गंमत सांगायची आहे. तिथे भाजपच्या अध्यक्षाला शिवसेनेने उमेदवारी दिलेली आहे नगराध्यक्ष पदाची, ही एक गंमतच आहे. म्हणजे असं नाही आहे काही. पण या सगळ्यामध्ये अजित पवारांचं जाणं म्हणजे बघा, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस एक झाले. आता एक झालेत का नाही आणि ते का गेले असतील याचं एक सूत्र मला तुम्हाला दाखवायचं आहे. मी परवा आशिष शेलारांना भेटलो, त्यांचा इंटरव्ह्यू केला. तो इंटरव्ह्यू तुम्ही आता उद्या बघणार आहात, पूर्ण इंटरव्ह्यू. त्या इंटरव्ह्यूमध्ये Mumbai मनपा निवडणुकीत आम्ही महायुती म्हणून लढू, पण महायुतीतल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विशिष्ट नेत्यांसोबत आम्हाला जायचं नाही असं स्पष्टपणे सांगितलं. ऐका ते.
ही Mumbai मध्ये नवाब मलिक जर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं नेतृत्व करणार आहेत अशा चित्र समोर येते, त्यावेळेला त्याबरोबर आम्ही राहू शकत नाही. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर Mumbai त नवाब मलिक यांच्या नेतृत्वामुळे राहणं हे अशक्य आहे, दुरापस्त आहे, आम्हाला असह्य आहे.
म्हणजे नवाब मलिक नसतील तर तुम्ही अजितदादासोबत असाल.
महायुती म्हणून आम्ही आहोत, पण नवाब मलिक यांच्यावरचे आरोप, त्यांच्यावर असलेल्या दोषपत्र या सगळ्याला भारतीय जनता पक्ष सहन करू शकत नाही आणि हीच भूमिका सर्वसाधारण आमच्या कार्यकर्त्यांची आहे.
विशिष्ट म्हणजे नवाब मलिक. नवाब मलिकांच्या सोबत आम्हाला जायचं नाही असं आशिष शेलार म्हणतात. त्यांचं राष्ट्रवादीचं नेतृत्वही आम्हाला मान्य नाही असं म्हणतात. म्हणजे मलिक सोडून कोणीतरी नेता असला पाहिजे, मलिकांच्या सोबत आम्ही जाणं शक्य नाही, कारण नवाब मलिकांनी देवेंद्र फडणवीसांच्यावरती, भाजपवरती घाणेरडे आरोप केलेले आहेत. नुसते आरोप केलेले नाही आहेत, घाणेरडे आरोप केलेले आहेत. म्हणून नवाब मलिकांचं एकत्रीकरण आम्हाला मान्य नाही असं भाजप स्पष्टपणे सांगते आहे.
आता या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी अजित पवार गेलेले असू शकतात. आता अजित पवार म्हणतील का नवाब मलिक गेला तर गेला, उडत जाऊ दे, आपण दोघं एकच आहोत. बातम्या काय द्याव्या रे मीडियावाल्यांनो, बातम्या काय द्याव्या? म्हणजे बाहेर ते दांडकं घेऊन बसलेल्या तुमच्या प्रतिनिधीला जे दिसलंय तो ते सांगतो आणि त्याचे आंधळ्याने बघितलेल्या हत्तीसारखे प्रत्येक जण वेगवेगळे अर्थ काढत राहतात आणि त्या अर्थाला आमच्या समोर मांडत राहतात आणि लोकही विनाकारण उगाचच यावर खल करतात. बरं, आशिष शेलार यांनी सुद्धा, जे Mumbai तले मंत्री आहेत, अमित साटम यांनी सुद्धा, जे Mumbai चे अध्यक्ष आहेत, देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि भाजपचे नेते आहेत, त्यांनी वारंवार सांगितलंय की आम्ही महायुती म्हणून लढू. मग Mumbai त विस्फोट होणार आहे हे का बोललं जात आहे? याच्या मागे एक कारण आहे, ते तुम्हाला मी सांगतो. खरं तर युतीचा इस्कोट होणार आहे तो महाविकास आघाडीत. काँग्रेसने नुसती एकला चलोरेची भूमिका घेतलेली नाहीये, काँग्रेसने मित्रपक्षांना सोबत घेण्याची भूमिका काल मांडली आहे. समविचारी मित्रपक्ष. आता हे समविचारी काय भानगड आहे? समविचारी भानगड अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट जागा मागून मागून मागतील 5, फार झालं 10. समाजवादी पार्टी जागा मागून मागून मागतील 10, 10 10 20. अन्य दलित पक्ष, रिपाईचे गट तट सगळे, यांना जागा जातील 5, 25. 200 जागा काँग्रेसच्या ताब्यात राहणार आहेत वाटप झाल्या तरी. आणि काँग्रेसला हे हवंय, छोट्या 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 मतपेढ्यांना एकत्रित करणे, स्वतःची काँग्रेसची मतपेढी वापरणे आणि ही निवडणूक लढणे हे काँग्रेसला पाहिजे. काँग्रेसला नकोय शिवसेना आणि काँग्रेसला नकोय शिवसेनेसोबत मनसे. एक वेळ काँग्रेस शिवसेनेला ऍडजस्ट करू शकेल युबीटीला, पण मनसेला नाही. कारण मनसेचं कसं आहे माहित आहे का, अंगात नाही जोर आणि सगळ्या जागाचा घोर, म्हणजे आम्हाला मिळालंच पाहिजे अशी स्थिती आहे. म्हणजे मनसेचे हायेस्ट नगरसेवक निवडून येतात 6, 7, 8, ते राहत नाहीत जवळ. आणि मनसेला पाहिजे जागा 60, 70. म्हणजे शिवसेनेलाही जागा द्या, मनसेलाही जागा द्या. शोलेमधला असराणी की काय काँग्रेस, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ.
200च्या वर जागांच्या पैकी विभागणी करायची ठरली तर समान विभागणी केल्यावर काँग्रेसच्या वाट्याला 70 सुद्धा येणार नाहीत आणि काँग्रेसच्या वाट्याला 70 नाही ना आल्या तर बाकी 130 जागांच्या वरचे लोक भाजपात जाऊन बसतील, कारण भाजपनं तर प्रवेशाची दारं सताड उघडली. मी मागच्या मुलाखतीत म्हटलं होतं की भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयाचा बोर्डच बदलल्यासारखं वाटायला मला. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयाच्या ऐवजी प्रवेश कार्यालय झाले. आता असं जर घडणार असेल तर काँग्रेस हाताने कशाला आपलं नुकसान करून घेईल? म्हणजे घोळ आहे महाविकास आघाडीच्या पक्षात एकत्र राहतील की नाही याचा, आणि तो दाखवला जातोय महायुतीतल्या पक्षांच्या मध्ये हे एकत्र राहतील की नाही याचा. महायुतीतल्या पक्षांच्या मनात कितीही वेगळं होण्याची भावना असेल तरीही त्यांना वेगळं होता येणार नाहीये, कारण यांचे दोर सत्तेनी बांधलेले आहेत आणि ही सत्ता गमवावी असं कोणालाच वाटत नाही. कारण जो गमवेल तो नुसती सत्ता गमवणार नाहीये, तर सत्तेसाठी आलेले मुंगळे सुद्धा निघून जाणार आहेत. अजित पवारांच्या पक्षात सत्तेकडे जाणाऱ्यांची संख्या कमी आहे, शिंदेच्या पक्षात सत्तेकडे जाणाऱ्यांची संख्या कमी आहे. जिकडे सत्ता तिकडे भत्ता म्हणणारी माणसं सोडून देऊन निघून जातील आणि भाजप आताच्या घडीला असा बेबस आणि लाचार पक्ष नक्कीच नाही आहे की गेले तर काय, कारण भारतीय जनता पक्षाचे आणि अपक्ष मिळून 134-35 आमदार, 135 आमदारांचं पाठबळ भक्कमपणे आहे. लागणारी संख्या 10-11ची आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना यांच्यामध्येच भाजपचे स्वतःचे असलेले जे इकडे तिकडे गेलेले आहेत तेच 10-15 आमदार आहेत जे कुठल्याही क्षणी राजीनामा देतील किंवा उठून निघून येतील, तेव्हा काय होईल? त्यामुळं महायुतीत निष्ठा प्रेम म्हणून नव्हे तर सत्तेशी बिलगून राहिलं पाहिजे म्हणून एकोपा आहे. आणि सत्तेत जाण्याचा मार्ग उगीच अरुंद करून जागा वाटपात कमी जागा घेण्यापेक्षा जास्त जागा लढवून जास्तीत जास्त जिंकता येतील का असा विचार करणारी महाविकास आघाडीत आहेत. त्यामुळं फाटलंय तिकडे आणि दाखवतायत इकडे. नमस्कार.